मित्रांनो, आपण आयुष्यामध्ये आठवणींवरती जगत असतो. माझ्या आयुष्यातसुद्धा अशी एक आठवण आहे, ती मला शेअर करायची आहे. 1900 साधारण 95 साली मी, पानसे सर, विकास, प्रज्ञेश, जीवन आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो. कबूल आहे, आम्ही शुक्रवार, शनिवार, रविवार मजा केली. रविवारी आम्ही संध्याकाळी घरी आलो. सोमवारी नेहमीप्रमाणे मी मॉर्निंग वॉकला गेलो. त्यानंतर मी LNTमध्ये कामाला गेलो. घरी आलो. बट I don't know, मला थोडं गच्च गच्च वाटत होतं पोटामध्ये, समथिंग लाईक वोमिटिंग. मी म्हटलं ठीक आहे. मी जेलुसिल घेतलं, साधं जेवलो. मंगळवारी उठल्यानंतर फार त्रास व्हायला लागला. आम्ही फॅमिली डॉक्टर जोगळेकरांना घरी बोलवलं. त्यांनी मला ॲसिडिटीवरती इंजेक्शन दिलं आणि डोस दिला त्यांचा. ते बोलले हायपर ॲसिडिटी झालेली आहे, लाईक गॅस्ट्रॅटिक. मी म्हटलं वॉमिटिंगसुद्धा होत नाही आणि मोशनसुद्धा होत नाही आणि एकदम पोट गच्च झालं आहे आणि सगळं छाती एकदम गच्च झाली आहे. आणि नंतर 11, 11:15 वाजले तेव्हा मला खरंच श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. मला उभं पण राहता येत नव्हतं. मी ताबडतोब माझा मित्र विकास देशपांडेला फोन केला. विकास देशपांडे ताबडतोब क्लासमधून आम्ही राहायचो वरलक्ष्मीमध्ये हनुमान रोडला, त्यावेळी त्याची टाटा इस्टेट गाडी होती, मला आठवते. तो टाटा इस्टेट घेऊन आला आणि मी डॉक्टर RR भटना फोन केला. RR भट बोलले, ते इरना नर्सिंग होममध्ये होते. ते बोलले इरना नर्सिंग होमला ताबडतोब या, मी अजून अर्धा तास आहे. विकासला आम्ही सांगितलं. विकासने मला चांगला सपोर्ट देऊन गाडीमध्ये बसवलं. मी, विकास आणि माझी मिसेस आम्ही निघालो. त्यावेळेला पारेश्वर देवळापासून ते सनसिटी टॉकीजपर्यंत रस्ता खोदलेला होता. रस्त्याचं कॉन्क्रिटिंग चाललं होतं. एका साईडचं कॉन्क्रिटिंग पूर्ण झालं होतं, दुसऱ्या साईडचं काम चालू होतं. पालेश्वर देवळापासून सनसिटीपर्यंत वन वे होता. समोरून गाड्या येणं शक्य नव्हतं. विकासने त्यावेळेला टाटा इस्टेट गाडी त्याच्यामध्ये घातली. समोरून नो एंट्री असतानासुद्धा एक मुलगा मारुती 800 घेऊन आला. विकास त्याला ओरडतोय, नो एंट्री आहे, तरी तो ऐकत नाही. विकासने त्याला सांगितलं साईडला घे. त्याने कशीबशी ते वीर सावरकर उद्यान आहे त्याच्यासमोर साईडला घेतली. विकासने कट टू कट गाडी काढायचा प्रयत्न केला, पण विकासची गाडी निघत नव्हती. शेवटी तुम्हाला खोटं वाटेल, विकास गाडीतून उतरला आणि ती गाडी, मारुती गाडी 800 चक्क उचलून त्याने साधारण 5 ते 6 इंच साईडला ढकलली. म्हणजे कमाल आहे. आणि ओके, विकासने त्या माणसाला दम मारला, त्याला थोडा गरम आवाजात, मोठ्या आवाजात बोलला. परत त्याने गाडीत बसून गाडी कट टू कट विकासने काढली आणि आम्ही ब्रिजवरून पार्ला वेस्टला पोचलो, बिर्ला नर्सिंग होमला. नंतर त्यांनी सांगितलं गॅस्ट्रायटिस झालेलं आहे, आपल्याला ॲडमिट व्हावं लागेल. आणि नंतर मी ॲडमिट झालो. मला एक दिवस ॲडमिट व्हावं लागलं आणि त्यानंतर सेकंड डेला मी बरा थर्ड डेला मी बरा झालो. आणि त्याच दिवशी मुलाचा पेपर होता, 10वीचा पहिला पेपर. 10वी म्हणजे पहिली परीक्षा आयुष्यातली बोर्डाची. त्याचा पेपर दीक्षित, त्याला सेंटर होतं दीक्षित रोडची शाळा, साठे कॉलेजसमोर. तर तुम्हाला खोटं वाटेल, मी नर्सला कन्व्हिन्स करून हातामधलं सलाईन काढून सलाईनला जे लावलेलं असतं ते तसंच ठेवलं, फुलशर्ट घातला आणि मी, मिसेस आणि मुलगा रिक्षात बसून दीक्षित रोड शाळेपर्यंत गेलो. त्याला बेस्ट ऑफ लक केलं. परत तीच रिक्षा आवादे क्लासच्या बिल्डिंगमध्ये आली. तिथे पारलेश्वर नर्सिंग होममध्ये परत मी जाऊन बेडवर झोपलो आणि तिने परत सलाईन चालू केलं. अशा काही आठवणी असतात, असे काही क्षण असतात जे आपण विसरू शकत नाही. विकासने मला पुष्कळ वेळा मदत केली आहे. त्यातला एक प्रसंग तुम्हाला मी सांगितला आहे. अजून पण काही प्रसंग तुमच्यासमोर मी मांडणार आहे आणि मी त्याचा सदैव त्याकरता ऋणी राहीन. मी विकासने प्रत्येकालाच मदत केलेली आहे, तो नेहमी करतो आणि ह्या त्याच्या कृतीचं, ह्या त्याच्या कर्माचं त्याला व्यवस्थित यश गणपती देतो आहे. आणि ईश्वरचरणी माझी प्रार्थना आहे, विकासला नेहमीच आरोग्यदायी आणि फारच सक्सेसफुल असं बनव. विकास, तुला माझ्याकडून वयाने मोठ्या म्हणून सांगतो, भरपूर शुभेच्छा आणि आशीर्वादसुद्धा. Thank you.